नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात अनोख्या पद्धतीने निषेध व्यक्त केलाय. कृषिमंत्री कोकाटे यांना पत्ते दाखवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. हा प्रकार नाशिक रोड येथील एका कार्यक्रमादरम्यान घडलाय. या आंदोलनानंतर तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं.
नाशिकमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात आंदोलन केले. राज्य विधिमंडळात रमी खेळतानाचा कोकाटे यांचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी त्यांना पत्ते दाखवण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार नाशिक रोड येथील एका कार्यक्रमादरम्यान घडला, जिथे कोकाटे उपस्थित होते. यावेळी ठाकरे गट आणि अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये घोषणाबाजी झाली. तणाव वाढताच पोलिसांनी मोठा बंदोबस्त ठेवत ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले. या घटनेमुळे नाशिकच्या राजकीय वातावरणात खळबळ उडाली आहे. शिवसेना ठाकरे गटाने कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
का अडवलं का? आम्ही बघितलं कृषी मंत्री आलेले. मी सिन्नर तालुक्यातून आलेलो आहे. माझ्या शेतीमध्ये आज अशी परिस्थिती आहे, पीक नाहीये, पूर्ण सोयाबीन आउट झालेलं आहे. हे प्रॉपर माणिक कोकाटे सिन्नरचे असल्या कारणाने आम्ही यांना, माझ्याकडे 5 जण होते म्हणून म्हटलं 6 जण लागते रमी खेळायला, म्हणून माणिकराव आलेले होते, त्याला 6 जणांची फील्ड होऊन जाईल म्हणून मी इथं आलो. आणि मी सिन्नरहून आलो, माझ्या शेतातून आलेलो आहे. इतकी भयानक परिस्थिती, सिन्नरचा प्रॉपर असून, कृषी मंत्री सिन्नरचे प्रॉपर असून पानसळ्यामध्ये कधी अजून आले नाही, पानसळ्यात कधी बघितलं नाही. आम्हाला जनावरांना चारा नाहीये म्हणून आम्ही म्हणलं रम्मी खेळायला या आमच्या बरोबर. आम्ही 5 जण आहे, 6 जण लागतंय फील्डला, तर याच्यात आमचं काय चुकलं? काय आंदोलनचा विषयच नव्हता. अचानक आम्हाला कळालं का ते आलेले माणिकराव, म्हणून आम्ही अचानक त्यांना भेट द्यायला जाऊ तर पोलिसांनी आम्हाला अडवलं. त्यांना हे विचारायचं होतं का तुम्ही प्रॉपर सिन्नरचे असून आमच्या सिन्नर तालुक्यात तुम्ही येत नाही भेटायला शेतकऱ्यांना, आणि तुम्ही रम्मी खेळामध्ये मस्त आहात, मग राजीनामा देऊन टाका. राजीनामासाठी आम्ही वर आलो होतो.